ज्यांचा शहरातील वन्यजीव आणि निसर्ग संवर्धनासाठी खूप मोलाचा असा सहभाग होता. रवी भाऊंनी निसर्गाच्या प्रत्येक कार्यात तन, मन आणि धनाने अतिशय अनमोल असं सहकार्य आपण सर्व पर्यावरणप्रेमींना वेळोवेळी केलेलं होतं. यंदा त्यांचं नुकतंच मागील रविवारी दुःखद निधन झालं आणि रवी भाऊ आपल्या सर्वांना सोडून काळाच्या पडद्याआड निघून गेले. त्यांचे बरेचसे स्वप्न होते.
बोला ना तुम्ही. बोलता बोलता बाळा भाऊंचे डोळे भरून आले. म्हणजे तो माणूसच आमच्यासाठी जवळपास आमच्या बापाच्या जागेवर होता. निसर्ग संरक्षण करणं, निसर्ग संवर्धन करणं, वन्यजीवांचं रक्षण करणं, नुसती पाठीवरती थाप नाही दिली तर आम्हाला शिव्या घालून सुद्धा आमच्याकडून काम करून घ्यायचे. आज ज्या व्यक्तीने आम्हाला मोठं केलं, निसर्ग संरक्षण, निसर्ग संवर्धन या क्षेत्रात आम्हाला ज्या व्यक्तीने वाटचाल दिली, आज त्याच व्यक्तीच्या शोक संदेशासाठी आम्हाला या ठिकाणी बोलावं लागतंय. म्हणजे ही खूप मोठी शोकांतिका आहे. हृदयावरती दगड ठेवून बोलणं एक हा प्रवास रवी भाऊंचा प्रत्येकाला माहितीच आहे. ज्यांना कुणाला भाऊंना श्रद्धांजली व्हायची असेल त्यांनी व्हायची आहे, ठेवलेला आहे.
आदरणीय आपले जळगावचे लाडके आमदार राजूमामा भोळे हे सतत आमच्या पाठीशी उभे राहतात. पर्यावरणाविषयी, वन्यजीवांविषयी जे काही अडीअडचणी ते सो नेहमी सोडवतात. आणि मामांनी त्यांच्या अतिशय व्यस्त अशा कार्यक्रमातून एका निसर्ग सै- सैनिकाला जी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मामा आपल्यात उपस्थित आहे. मी सर्वांना विनंती करतो की सर्वप्रथम रवी भाऊंना श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करूया. रवी भाऊंच्या प्रतिमेसमोर एक दीपक लावून या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतायत.
कार्ड पाहिजे. हो, या दोघांपैकी एक तरी रेशन कार्ड पाहिजे तुमच्याकडे, पिवळं किंवा ऑरेंज. हां, तिथं पैसे काहीच लागणार नाही. स्पंदन वाटलंच हां, मुंबईला फ्रीमध्ये होईल, नायर हॉस्पिटलला.
नन्नवरे केंद्रीय पर्यावरण सक्षमीकरण समितीचे ते सदस्य आहेत आणि आम्हा सर्व पर्यावरणप्रेमींचे मार्गदर्शक ते आहेत.
आणि सर्वात जास्त नायरचे सक्सेसफुल असतात. हां, वाटलं असेल तर मुंबईच्या माणसाचा नंबरही मला टाकून ठेवतो गौरवदांना, तुम्ही घ्या, बोलून घ्या, तुमचं समाधान समाधान झालं तरच जा, नाही तर जाऊ नका.
रवींद्रजी पालक वन्यजीव संरक्षण संस्थेचे विद्यमान अध्यक्ष आहेत. श्री श्यामकांत पाटील भारतीय जनता युवा मोर्चाचे जळगाव शहर उपाध्यक्ष आहेत ते आणि सुप्रीम कंपनीचे सेफ्टी ऑफिसर ते पण आपल्यात उपस्थित आहेत.
मी मी गौरवदाला नंबर टाकतो, तुम्ही बोलून घ्या.
श्री रवींद्रजी सपकाळे, विस्तार अधिकारी, जळगाव पंचायत समिती, श्री नितीन भाऊ नन्नवरे, माजी नगरसेवक, सभापती, मनपा जळगाव. या सर्व मान्यवरांचं वेळोवेळी पर्यावरणप्रेमींच्या पाठीवर कौतुकाची छाप थाप देणे तसेच त्यांना सहकार्य कसं करता येईल याच्यात सतत त्यांचं लक्ष असतं, आम्हाला सतत सहकार्य त्यांचं मिळत असतं. वृक्ष जगवा अभियान राबवते, तर यंदा देखील मला किमान अकराशे झाडं जगवायचे आहे आणि ते आपण वितरण करणार आहोत. आणि त्यानंतर बऱ्याचशा ग्रुपवर पण त्यांनी तो मेसेज पोस्ट केला आणि दोनच दिवसात त्यांचं निधन झालं. भाऊंची जी इच्छा होती ती पूर्ण करण्याचा संकल्प वन्यजीव संरक्षण संस्थेने केला, परंतु आजच्या खर्चिक युगात एकदम हजार पंधराशे झाडं उपलब्ध करणं आणि ते चांगल्या दर्जाचे ते शक्य नव्हतं. आम्ही आदरणीय राजूभाऊंना आणि राजूमामांना तसेच सुप्रीमचे श्यामकांत पाटील सर यांना एक शब्द टाकला आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न करता मला ते रोपं उपलब्ध करून दिले. वन्यजीव संरक्षण संस्थेचे सर्व सदस्य तर नक्कीच आपण सर्वांच्या सहकार्याने भाऊंची जी इच्छा होती ती अकराशे अकरा रोपं आपण लावून जे नागरिक लावणार आहेत त्यांना विनामूल्य ती उपलब्ध करून देणार आहे. समोर जे रोपं आहेत ते आपल्याला सुप्रीमचे सेफ्टी ऑफिसर श्यामकांत पाटील सरांनी सुप्रीम कंपनीमार्फत मिळवून दिले. राजूमामांनी पाचशे रोपं आपल्याला उपलब्ध करून दिले. राजूभाऊंच्या माध्यमातून काही रोपं मिळणार आहेत. नितीन भाऊ नन्नवरेंचं नॉर्थ महाराष्ट्र नॉलेज सिटी म्हणून जे कॉलेज आहे त्यांच्या माध्यमातून एक पाच सातशे रोपं आपल्याला मिळणार आहेत. हे सर्व रोपांचं अतिशय शिस्तबद्ध असं नियोजन करून आपण ते जगवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. वृक्ष संवर्धन समितीचे राजेंद्र आपलं नेवे साहेब आहेत, त्यांचंही या कामी आपल्याला मोलाचं मार्गदर्शन लाभणार आहे. आजचा हा जो आपला श्रद्धांजली सभेचा कार्यक्रम आहे हा कोणालाही वैयक्तिक असं बोल न बोलवता फक्त ग्रुपवर हसते परसते मेसेज देऊन आज आपण सर्व इतक्या मोठ्या संख्येने पर्यावरणप्रेमी एकत्र जमलो, हा खूप रवी भाऊंच्या दृष्टीने खरा सन्मान आहे. आणि हे जे रोपं आपण तुम्हाला देणार आहोत ते आपण शंभर टक्के जगवावे आणि हीच रवी भाऊंना खरी श्रद्धांजली ठरेल. आपण ज्या कोणाला राजू रवी भाऊंच्या राजू भाऊ बोलायची इच्छा असेल त्यांनी नक्कीच आपल्या भावना व्यक्त कराव्या.
आजच्या या श्रद्धांजली सभेसाठी उपस्थित सर्व शोकाकुल कार्यकर्ते मित्र, आपल्याला रवी भाऊंच्या श्रद्धांजली सभेसाठी इथं एकत्र यायला लागेल असं कधीही वाटलेलं नव्हतं. मागच्या आठवड्यामध्ये योगेशचा मला फोन आला की आपल्याला व्याघ्र रॅलीच्या संदर्भात या ठिकाणी मिटिंग घ्यायची आहे आणि पण दोनच दिवसांनी ही घटना घडली. जळगाव जिल्ह्यामध्ये मित्रांनो, विद्यार्थी पर्यावरण चळवळ रुजवण्यामध्ये जे काही दोन तीन कार्यकर्ते त्याचं श्रेय जातं, त्यामध्ये रवी भाऊ यांचं योगदान खूप मोठं आहे. आपल्या सर्वांना माहिती की जळगाव जिल्हा हा तीन वाईल्ड लाईफ सँच्युरीजने वेढलेला आहे. अनेक वन्यजीवन या ठिकाणी आढळून येतं आणि त्याविषयीची जनजागृती केवळ झाडं लावणे, झाडं जगवणे यापुरता मर्यादित न ठेवता वन्यजीवन आणि त्यांचं संवर्धन तेही केलं पाहिजे. या दृष्टिकोनातनं रवी भाऊ स्वतः प्रशिक्षण घेतलेलं होतं. एक पंधरा दिवसाचा कोर्स त्यांनी केला.
रवी भाऊला अभिवादन करून आज त्यांना खरं आपण मित्रपरिवार राजू भाऊ नन्नवरे असतील, पालक साहेब असतील, नायक साहेब असतील, श्यामभाऊ आहेत, नितीन भाऊ आहे, देवरे दादा आहेत, सर्वच मित्रपरिवार, तिकडे नेवे साहेब असतील, सर्वच आपण सर्पमित्र असेल, वृक्षप्रेमी असेल, सर्वजण मला वाटतं रवी भाऊला आपण स्वर्गवासी म्हणण्यापेक्षा तसं म्हणणं माझं वैयक्तिक म्हणणं चुकीचं आहे की रवी भाऊने इतक्या आठवणी दिलेल्या आहेत. असं म्हटलं जातं की ज्या माणसाचं काम आपल्याला आठवणीत असताना तो आपल्यामध्ये कायम असतो, तो कधीच त्याला आपण विसरू शकत नाही. असे रवी भाऊच्या कामाच्या संदर्भात आज खरं आपलं म्हणजे ज्या भावना आहेत त्या व्यक्त करू शकत नाही आपण. आज त्यांच्या ज्या आठवणी कामाच्या की सतत लोकांच्या संपर्कात राहून पालक साहेब असतील, लांबे असेल, राजूभाऊ असेल, सर्व मागे लागून काम करून घेणं मला वाटतं ही खूप चांगली हातोटी त्यांच्यामध्ये होती. आणि प्रत्येक वेळेला वृक्षापासून तर सर्पमित्र असेल, मग इथून तर मुक्ताईनगरला वाघाच्या संदर्भात प्रचार रॅली असेल, या सर्व संदर्भात पुढाकार घेऊन मला वाटतं सतत आपल्यामध्ये माणूस म्हणून मला वाटतं नक्कीच काम करण्याचा प्रयत्न रवी भाऊने केला आहे. ते आपल्या सदैव आठवणीत राहणार आहे. आज वृक्ष वाटप पण ठेवलेलं आहे आपण आणि मला वाटतं ही आठवणी आपण न विसरणार आहे. त्यांच्या येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण आठवणी म्हणून नक्कीच हे काम सतत आपण चालू ठेवूया. तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी या निमित्ताने आपण जास्तीत जास्त काम कसं करता येईल तो काम करण्याचा प्रयत्न करूया.
आज परिवाराचा त्यांचा मुलगा असेल, मुलगी असेल, त्याच्यासाठी सुद्धा काय आपल्याला राजूभाऊशी बोलणं झालेलं आहे, जे काय असेल ते मदत तन मन धनाने आपण त्याच्या परिवाराच्या पाठीमागे, कारण आपला रवी म्हणजे आपण एक परिवार म्हणून सर्व होतो आणि परिवारातला एक कोणाला अडचण असेल तर परिवार म्हणून आपण सर्व त्याच्या पाठीमागे उभं राहण्याचं आपलं कर्तव्य आहे, म्हणून आपण त्याच्या पाठीमागे पण उभं राहू. त्यांच्या कामाच्या संघ असेल, त्यांना काही शिक्षणासाठी मदत असेल, शंभर टक्के आपण मदत करू. मी सर्वांना विनंती करेल की आपण वृक्ष तर आज लावतो जे, पण जे रवी भाऊचं म्हणणं होतं की झाडं लावणं सोपं आहे पण झाडं लगावणं कठ वाढ जगवणं कठीण आहे. मला वाटतं आता आपण एक जे टार्गेट ठेवलेलं आहे हजार झाडांचं देवरे दादाने, तर ते हजार झाडं आपण लावून पूर्ण जाऊ आणि पुढच्या वेळेसला जे झाडं असतील ना त्या झाडाचा वाढदिवस रवी भाऊंना श्रद्धांजली म्हणून तो वाढदिवस झाडाचा बनवूया की ती आठवण म्हणून हजार झाडं रवी भाऊच्या आठवणीत ते सतत आपल्या समाजाला सावली फळं देण्याचं काम करतील, ऑक्सिजन देण्याचं काम करतील. ज्या ज्या वेळेला त्या झाडाच्या जवळ गेलो, झाडाची आठवण आली तर रवी भाऊची आठवण शंभर टक्के आपल्याला येईल की आपण कोणाच्या आठवणीत ते झाडं लावले. आणि असे ह्या वर्षी हजार झाडं लावू, पुढच्या वर्षी अजून हजार, दरवर्षी जर आपण हजार झाडाचं टार्गेट ठेवलं तर मला वाटतं रवी भाऊच्या आठवणीत आपल्याला नक्कीच लोकांना ऑक्सिजन देण्यासाठी ती आठवण म्हणून राहील. हीच आपल्याला खरं भावपूर्ण श्रद्धांजली रवी भाऊला होईल. पुन्हा आपण सर्व मिळून हे काम असंच वर्षातून एक दोन वेळेस अशा मिटिंगा घेऊन ज्या ज्या काही अडचणी असतील त्या बसून मला वाटतं राजू भाऊंनी सांगितलेलं आहे की बा जेव्हा जेव्हा काही हाल असेल ते आपण केव्हाही ते उपलब्ध करतील. पण सर्व मिळून मला वाटतं ज्याला जे शक्य असेल, बऱ्याच वेळेला आम्ही काम करताना आर्थिक नाही हे नाही, पण ज्याला जे शक्य असेल ते करण्याचा आपण प्रयत्न करूया, हीच आपल्याला <clears throat> विनंती करतो. पुन्हा रवी भाऊला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.
आपण या ठिकाणी जे अकराशे अकरा रोपांचं वितरण आणि त्यांना जगवण्याचा संकल्प केलेला आहे, ती फेसबुक आणि व्हॉट्सअपवरचे पोस्ट बघून अनेकांचे फोन आले आणि आम्ही ते झाड जगवू अशी त्यांनी शाश्वती दिलेली आहे. त्यातलंच एक आशाबाबा नगरमध्ये वृंदावन मित्र मंडळ जे आहे त्यांचं मामांच्या माध्यमातून माध्यमातून तिथं कंपाऊंड झालेलं आहे आणि अतिशय सुरक्षित अशी जागा आहे. तर त्यांनी पंचवीस झाडं तिथे जगवण्याचा संकल्प केला आहे. मान्यवर आपण मामांच्या आणि मान्यवरांच्या हस्ते त्यांना ते वृक्षदान देऊ आणि ते नक्कीच जगवतील अशी आपल्याला ग्वाही आहे. आपण सर्व मिळून हे रोपं शंभर टक्के जगवणार आहोत आणि मामांनी सांगितल्याप्रमाणे पुढील वर्षी यांचा वाढदिवस आपण त्या ठिकाणी करू आणि तेच खरी रवी भाऊंना श्रद्धांजली राहील. जसं रवी भाऊंचं एक कार्य होतं तसं यांचं एक पडद्याआडून काम करण्याची यांची पद्धत आहे आणि त्यांचा खूप मोठा सहकार्य असं आपल्याला सतत मिळत असतं.
हॅलो.
एखाद्या पर्यावरण प्रेमीसाठी शोकसभेचं आयोजन कदाचित मला असं वाटतं की उत्तर महाराष्ट्रातली सगळ्यात पहिली घटना असेल. याच्या अगोदर माझ्या सत्तावीस वर्षाच्या पत्रकारितेत एखाद्या पर्यावरण प्रेमीसाठी कुठली शोकसभा झाली असेल असं माझ्या ऐकिवात नाही किंवा पाहण्यात सुद्धा नाही. ही रवी भाऊंच्या कामाची पावती असं मला वाटतं. आणि रवी भाऊ आज आपल्यामध्ये नाही ही खरंच दुःखाची गोष्ट आहे. पण रवी भाऊ नाही असं म्हणणं सुद्धा कदाचित चुकीचं होईल, कारण रवी भाऊंनी जे काही काम केलेलं आहे आपल्या उत्तर महाराष्ट्रासाठी, जळगाव जिल्ह्यासाठी, जागोजागी प्राण्यांच्या जगण्यासाठी, झाडांच्या जगण्यासाठी, पर्यावरणाच्या रक्षणासाठी त्यांनी जे काम केलं आहे, जी माणसं जोडली आहेत ती पावला पावलावरती आपल्याला त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून देणार आहेत. बाळा भाऊंनी मला ज्यावेळेला रवी भाऊंचं सांगितलं की त्यांचं दुःखद निधन झालं, कारण अनेक वेळेला ते आजारी पडले, अनेक संकटांमध्ये असताना त्यांची नेहमीच विचारपूस आपण केलेली होती आणि यावेळेला मात्र ते गेल्याचं कळल्यानंतर खूप वाईट वाटलं, कारण प्रत्येकाला एक आदर्श आदर्श व्यक्ती आपण बघतो आणि त्याचं कुठेतरी अनुकरण करत असतो. मला असं वाटतं की मी पंधरा वीस वर्षापूर्वी रवी भाऊंची ज्यावेळेला पहिली भेट झाली होती, मला असं वाटायचं की मी या माणसाच्या मार्गदर्शनाखाली काम करावं आणि तेव्हापासून एक ऊर्जा होती. रवी भाऊ म्हणजे नावातच रवी आहे, तेज आहे, ऊर्जा आहे आणि ती ऊर्जा त्यांच्यातनं मिळत गेली. आणि एक कुठे प्रसिद्धी नाही, कुठे फोटो नाही, तीच अंगीकारून आपण पर्यावरणाच्यासाठी गेल्या वीस पंचवीस वर्षातनं काम करतोय आणि त्यात चांगलं यश मिळतंय, लोक त्याच्यामध्ये जुळलेले आहेत. आणि अशा या रवी भाऊंच्या स्मृतिप्रित्यर्थ आज आपली ही शोकसभा होते. आज वृक्षांचं ज्यावेळेला ही माहिती कळली, मी ग्रुपवरती टाकलेलं होतं की रवी भाऊंना फक्त व्हॉट्सअपवरती शुभेच्छा देऊ नका, ते अपेक्षित नाही आपल्याला. तर त्यांचं ज्याला खरंच शुभेच्छा आहे, ज्याला खरंच प्रेम आहे रवी भाऊंच्याबद्दल, त्यांनी त्यांच्या नावानं किमान एक तरी झाड जगवावं, शंभर नाही जगवले चालतील, एक तरी झाड आपल्या दारामध्ये जगवावं. रवी भाऊंचं अस्तित्व आपल्या समोर कायम राहणार आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक जण या ठिकाणी उपस्थित राहील, ही जी मंडळी ती सगळी पर्यावरण प्रेमी आहे. रवी भाऊंच्या कामातलं एक ऊर्जा घेऊन आपण या पर्यावरण प्रेमीचं जाळं आपण व्याप्ती वाढवली पाहिजे, कारण सध्याचं जे काही तापमान बघतो आहे, पर्यावरण रक्षणाची जी काही नितांत गरज आहे, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपल्याला रवी भाऊंचं अस्तित्व जाणवलं पाहिजे, ते कृतीतनं जाणवलं पाहिजे. नुसती आठवण काढून नाही चालणार, तर कृतीतनं त्यांनी जे काही वारसा दिलेला आपल्याला तो आपण जपला पाहिजे. मी स्वतः त्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि तुमच्याकडनं सुद्धा अपेक्षा आहे. रवी भाऊंच्या पावन स्मृतीत एक अभिवादन करतो आणि त्यांच्या नावाने मी सुद्धा पाच झाडं नक्की जगवणार एवढं मी सांगतो. मी शंभर झाडांचा दावा करणार नाही, पण पाच झाडं नक्की जगवेल याचं मी आश्वासन देतो. धन्यवाद.
रवी भाऊंचे स्नेही विस्तार अधिकारी पंचायत समिती जळगाव आणि वन्यजीव संरक्षण संस्थेचे फाउंडर रवींद्र सपकाळे या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करतील.
रवी भाऊ सोनवणे.
ते होते, नाही आहेत. ते यापूर्वी जिल्हा परिषद नगरला कृषी अधिकारी म्हणून ते सेवेत दाखल झाले होते. तर त्यांचा कुठली वृत्ती सध्या काय माहिती, कृषी अधिकारी कृषी अधिकाऱ्याची नोकरी सोडून ते जिल्हा परिषद जळगावला ग्रामसेवक म्हणून आले. आज जर ते जिल्हा परिषद नगरला राहिले असते तर आज डेप्युटी ॲडिशनल सीओ राहिले असते. त्यांना खूप समजावण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी नाही ऐकलं. त्यावेळेस त्यांनी जळगाव तालुक्यात, एरंडोल तालुक्यात ग्रामसेवक ज्या गावात ज्या ज्या गावात ग्रामसेवक नोकरी केलेली आहे ते प्रत्येक गाव त्यांनी आदर्श म्हणून एक निर्माण आदर्श गाव निर्माण केलेलं आहे. त्या गावात वृक्ष वृक्ष संवर्धन, स्वच्छ गाव, काय प्रत्येक याच्यात त्यांनी सहभाग घेऊन त्या गावांना एक बक्षीस मिळवून दिलेलं आहे. आणि आज ते आमच्यातून अचानक निघून गेलेले आहे. त्यांना जिल्हा परिषद जळगाव प्रशासनामार्फत, पंचायत समिती जळगावमार्फत, ग्रामसेवक संघटना, निसर्ग संघटना यांच्यामार्फत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तसं वैयक्तिक माझ्याकडे त्यांना भावपूर्ण श्रद्धा अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबास दुःख झेलण्याची परमेश्वर शक्ती देवो ही परमेश्वर प्रार्थना करतो.
श्रद्धांजली वाहण्यासाठी त्यांच्याबद्दल आपलं काही बोलणं बाकी असेल तुमचं तर येऊन पुढे बोलू शकता तुम्ही.
आज रोजी वन्यजीव संरक्षण संस्थेच्या नेतृत्वाखाली आणि तुम्हा आम्हा सर्वांच्या नेतृत्वाखाली जो काही हा भावपूर्ण श्रद्धांजलीचा इथे कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल सर्वप्रथम ज्यांनी या कार्यक्रमाला सहकार्य केले त्यांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. कारण जन्म झाला तर मृत्यू हा अटळ आहे, हा निसर्गाचा नियम आहे. आणि निसर्गाचा नियम असल्यामुळे जे आपल्या समवेत जे निसर्गप्रेमी होते रविदादा यांचं आणि माझं नातं हे काही जास्त जवळीक नव्हतं, पण जेव्हा आम्हाला हे मार्गदर्शन करायचे तेव्हा अक्षरशः आम्हाला असं वाटायचं की आपल्यापेक्षा मोठं व्यक्तिमत्व असून इतकं थकलेलं नसून त्यांच्यामध्ये जी ऊर्जा आहे तर आपल्यामध्ये का नाही असा आम्हाला प्रश्न पडायचा. म्हणून वन्यजीव संरक्षण संस्थेसारखी जे आम्हाला सदस्य भेटले किंवा जे काही अधिकारी भेटले त्यांच्यामुळे आम्ही आज इथे दोन शब्द बोलण्याच्या लायकीचे झालो असं मला तरी वाटतं. आणि दादांनी जो निसर्गप्रेमीचा संदेश दिला हा छोटा मोठा नसून पूर्ण महाराष्ट्रामध्ये कौतुकास्पद आहे. आणि दादांनी वृक्षप्रेमी जी चळवळ सुरू केली त्याबद्दल त्याबद्दल त्यांनी जो निसर्गासाठी आपला जो काही स्नेहाचा वाटा दिला हे खूप कौतुकास्पद बाब आहे.
जे सांगायचे ते की कमी वेळेत सांगणं म्हणजे खूप मोठं, खूप कठीण काम आहे. मी जेव्हापासून जुडलेलो आहे ना, मला वन्यजीवमध्ये जोडणारे म्हणजे रवी भाऊ.
रवी भाऊंनी गणेश विसर्जनामध्ये लोकांचं म्हणजे पाण्यामध्ये कोणी बुडून मृत्यू व्हायला नको, यामध्ये आपत्ती व्यवस्थापन म्हणून एक टीम आहे शासनाची, त्याच्यासोबत आम्हाला जोडायला लावलं. तो दिवस म्हणजे आमच्यासाठी सोन्याचा होता आणि पर्यावरणाच्या रक्षणाचा तो दिवस आमचा सुरुवात झाला. सर्वांच्या मार्गदर्शन राहायचं. सापांची पण आम्ही रेस्क्यूचा करत होतो, सापांच्या माध्यमातून भेट झाली. आणि मला शेवटचा पण फोन मी लावला होता ना, तर शेवटच्या या बैठकी, आज जी बैठक होती आमची टायगर रॅली, त्याच्या राय रॅलीसाठी मी फोन लावला होता, तर फोनवर पण माझं शेवटचं बोलणं झालं होतं. आणि माणूस किती वेळ काम करू शकतो आणि ते मोफत काम करू शकतो. रात्रंदिवस शहराच्या लोकांच्या जीवाच्या रक्षणासाठी.
रवी भाऊ हा कुणालाच समजला नाही खरा तर. रवी भाऊ हा एक जादूगर होता. म्हणजे मामा कोणता व्यक्ती काय काम करेल आणि कुठल्या व्यक्तीकडून कसं काम करून घ्यायचं हे रवी भाऊकडे जादू होती. आता गेल्या वर्षभरापासून त्रस्त झालेले होते. गेल्या वर्षभरापासून मी, पप्पूदादा, ऋषी भाऊ, अमन, बाळू भाऊ, आम्ही पाच सात डोक्यांनी इतक्या शिव्या खाल्ल्या असतील, इतक्या शिव्या खाल्ल्या असतील वर्षभरात, पण त्यांच्या शिव्या खाणंही आम्हाला आवडत होतं. आज आम्ही जे काही इथं उभं राहून बोलतोय किंवा जे काही आम्ही समाजात जाऊन निसर्गाचं जे संवर्धन करतोय किंवा संरक्षण करतोय, हे फक्त आणि फक्त रवी भाऊ सोनवणेमुळे शक्य झालेलं आहे. वन्यजीव संरक्षण संस्थेचे जे संस्थापक आणि ही जी चळवळ निर्माण झाली, सर्पमित्र जे तयार झाले, हे फक्त रवी भाऊंमुळे शक्य झालं. आज पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये त्यांचं नाव आहे. मी पुण्याला होतो, माझ्या माझं नशीब इतकं गांडू त्या दिवशी की मला त्या दिवशी अंतिम संस्काराला येता आलं नाही यांच्या. आणि मला पहिला फोन आला यशचा की अप्पा हातपाय हलवत नाहीये. आणि गाडी मला अवेलेबल होत नव्हती, मग फोन लावून मी सगळ्यांना कळवलं. म्हणजे मला खरंच आत्मीयतेने वाटत होतं की मी पोचलो पाहिजे त्यांच्यापर्यंत, पण ते शक्य झालं नाही. मी सकाळी दोनला आलो, नंतर मी त्यांच्या घरी गेलो. रवी भाऊ कायम आपल्या सोबत असतील, आपल्या आपल्या कामांमधूनच ते आपल्याला दाखवायचं आहे की रवी भाऊ आपल्या सोबत आहे. अजून कुणाला आपल्या भावना व्यक्त करायच्या असतील तर त्यांनी या ठिकाणी.
रवी भाऊंबद्दल बोलायला दिवस अपूर्ण पडतील, परंतु वेळेची एक मर्यादा असते आणि बरेचसे नागरिक थांबलेले आहेत. ते आपण जे संकल्प केला आहे त्याच्या पूर्ततेकडे आपण आता जातोय. मामा
मंत्र म्हणून ओम पूर्णमदं पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. एक मिनिट स्तब्ध उभं राहा.
जरा या ना थोडं मागे या सगळे या.
लांबून घ्या म्हणजे सराव ग्रुप आहे. अण्णा माझ्या मोबाईल मध्ये घ्या.
जरा मागे या.
हो, एक दोन मिनिट.